नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर काही अडचणीमुळे व्हिडिओ काय वेळेवर काय आले नाही मित्रांनो. तर माझा मोबाईल आहे मित्रांनो, सारखा सारखा खराब व्हायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ काय आले नाही. आता नवीन मोबाईल घेतलं मित्रांनो, तर आता इथून पुढं चांगले चांगले व्हिडिओ येण्याचा प्रयत्न करीन. तर आता इथून पुढं रोज व्हिडिओ येतील. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अजून 8 दिवसांनी ऊस तोडायला जाणार आहे मित्रांनो. कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही, कष्ट करावं लागतं. तर मी एक ऊसतोड कामगार आहे मित्रांनो. मला असंच कायमचं सपोर्ट करा मित्रांनो. आता इथून पुढं रोज व्हिडिओ येतील. आता नवीन मोबाईल घेतले, आता मोबाईलचे काय टेन्शन राहिले नाही. तर मित्रांनो, आज 10 वर्ष झाले मित्रांनो मी ऊस तोडतोय. तर आम्हाला यंदा दिवाळी भेटली मित्रांनो गावाकडं खायला. तर दरवर्षी आम्ही ऊसावर असल्यावर दिवाळी भेटायची मित्रांनो खायला आम्हाला. तर यंदा राहिलो मित्रांनो दिवाळी खायला इथं. तर इथून पुढे मित्रांनो तुम्हाला ऊसावरचे पण चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. आता मोबाईलचं काय टेन्शन राहिलं नाही, मोबाईल पण घेतला नवा. तर कोणता मोबाईल घेतला मित्रांनो ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सीताफळ कोणी कोणी खाल्ले त्यांनी कमेंट करून सांगा. इथं एक छोटंसं झाड आहे मित्रांनो सीताफळाचं. इथं आपल्याला सीताफळ सापडतं का पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला काय सीताफळ काय सापडले नाहीत. तर उद्यापासून रोज व्हिडिओ येते मित्रांनो. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपल्याला काय सीताफळ काय सापडले नाहीत. तर या मित्रांनो रानमेवा खायला. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.